विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी आपल्या सर्वांचं माझ्या क्लासमध्ये स्वागत करते. आपण यापूर्वीच्या भागामध्ये प्रशिक्षणाचे प्रकार पाहायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आपण एकूण चार मुख्य प्रकारांचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. त्यामधला पहिला प्रकार म्हणजे औपचारिक प्रशिक्षण, त्यासाठी जे पूर्वनियोजित असतं ते. दुसरं पाहिलं अनौपचारिक प्रशिक्षण, म्हणजे सेवेत असताना कर्मचाऱ्यांना मिळणारा अनुभव. तिसरं पाहिलं प्रवेशपूर्व प्रशिक्षण, म्हणजे सेवेत दाखल होण्यापूर्वी मिळणारं प्रशिक्षण. आणि चौथं पाहिलं प्रवेशोत्तर प्रशिक्षण, म्हणजे सेवेत त्यांची त्यांना म्हणजे एंट्री मिळाल्यानंतर, त्यांची भरती झाल्यानंतर त्यांना जे प्रशिक्षण दिलं जातं ते आहे प्रवेशोत्तर प्रशिक्षण. तर या पद्धतीनं आपण या प्रशिक्षणाच्या प्रकारांची सुरुवात केलेली आहे. आज आपण पुढचा प्रकार या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यामध्ये पुढचा प्रकार अभ्यासत असताना आपल्याला या ठिकाणी म्हणजे दीर्घकालीन आणि अल्पकालीन, दीर्घकालीन आता दीर्घकालीन आणि अल्पकालीन हे जे काही प्रशिक्षणाचे प्रकार आहेत ते प्रशिक्षणाच्या कालावधीवरून या ठिकाणी आपल्याला सांगता येतात. आता यामध्ये कालावधीवरून या ठिकाणी हे प्रशिक्षणाचे प्रकार सांगत असताना त्यामध्ये प्रशिक्षणाचा अवधी जो आहे तो लक्षात घेऊन त्याचं अल्पकालीन आणि दीर्घकालीन असे दोन प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. तर या ठिकाणी जे प्रशिक्षण आहे ते दीर्घकाळ द्यायचं की अल्पकाळ द्यायचं हे निश्चित करण्यासाठी सुद्धा काही परिस्थिती कारणीभूत आहे. तर त्यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे कार्याची जटिलता, म्हणजे कार्य कोणत्या प्रकारचं आहे. त्याचबरोबर परिस्थिती आणि वेळ या आधारावरती प्रशिक्षणाचे कालावधीच्या अनुसरून या ठिकाणी आपल्याला दोन प्रकार सांगता येतात, दीर्घकालीन आणि अल्पकालीन. तर सर्वसामान्य परिस्थितीमध्ये आणि शांततामय काळामध्ये जे प्रशिक्षण दिलं जातं त्याला आपण दीर्घकालीन प्रशिक्षण असं या ठिकाणी म्हणू शकतो, किंवा दीर्घकालीन प्रशिक्षणाची व्यवस्था ही अशा सामान्य परिस्थितीमध्ये करता येऊ शकते. जसं की जर समजा म्हणजे आणीबाणीची का कालखंड असेल किंवा युद्धजन्य परिस्थिती असेल आणि अशा काळामध्ये म्हणजे एरवी जे आपले सैनिक आहेत त्या सैनिकांसाठी प्रशिक्षणाचा कालावधी हा साधारणतः एक वर्षाचा किंवा नऊ महिन्याचा असा या ठिकाणी असतो. तर जर युद्धजन्य परिस्थिती असेल तर त्यांना ते केवळ स्वतःचा बचाव करता येईल आणि शत्रूला त्या ठिकाणी सामोरे जाता येईल या पद्धतीचं प्रशिक्षण त्यांना अल्पकाळामध्ये दिलं जातं. म्हणजेच जर सामान्य परिस्थिती असेल तर एक वर्षापर्यंत त्या ठिकाणी ते ट्रेनिंग चालतं, परंतु जर युद्धजन्य परिस्थिती असेल आणि आपल्याकडे जर सैन्याचा तुटवडा असेल तर अशा वेळी अल्पकाळामध्ये त्यांना संबंधित प्रशिक्षण हे दिलं जातं. म्हणून या ठिकाणी परिस्थिती कशी आहे त्यावरून या ठिकाणी प्रशिक्षणाचे जे प्रकार आहेत ते प्रकार आपल्याला सांगता येतात. तर या ठिकाणी म्हणजे जर आपण दीर्घकालीन कोणत्या याला म्हणायचं, अल्पकालीन कोणत्या प्रशिक्षणाला म्हणायचं, तर त्यामध्ये काही दिवसापासून आठवड्यांमध्ये म्हणजे काही आठवड्यामध्ये चालणारं जे प्रशिक्षण आहे, काही दिवसापासून ते काही आठवड्यामध्ये जे प्रशिक्षण त्या ठिकाणी समाप्त होतं त्या प्रशिक्षणाला आपण अल्पकालीन म्हणतो. आणि हे जे काही प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण नेहमीच जे सेवाकालीन प्रशिक्षण हे नेहमी अल्पकालीन असतं. जसं तुम्हाला या ठिकाणी आठवत असेल, मी मागच्याच भागामध्ये या ठिकाणी सांगितलं की प्रवेशोत्तर प्रशिक्षणामध्ये म्हणजे जे आपण रिफ्रेशर कोर्स, हां ओरिएंटेशन कोर्स हे जे या ठिकाणी घेतले किंवा उन्नत प्रशिक्षण, हे सर्व प्रकार आपल्याला अल्पकालीन प्रशिक्षणामध्ये येताना दिसून येतात. दुसरं महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की दरवर्षी शिक्षकांना जर काही त्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देण्यासाठीच्या ट्रेनिंग हा वर्षामधून एक दोन असतात, मग ते एक दिवसाचे असतात किंवा दोन दिवसाचे असतात, तर त्यासुद्धा ह्या अल्पकालीन ट्रेनिंगमध्ये येतात. किंवा मग नियमितपणे तुम्हाला या ठिकाणी माहिती असेल की जे इलेक्शन असतात तर इलेक्शनच्या काळामध्ये जे काम करणारे कर्मचारी असतात त्यांना देण्यात येणारं प्रशिक्षणसुद्धा हे अत्यल्पकालीन त्या ठिकाणी असतं, म्हणजे खूप एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी त्यांना ते प्रशिक्षण दिलं जातं. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हे म्हणजे कार्यकाळावरून प्रशिक्षणाचे अल्पकालीन आणि दीर्घकालीन प्रकार आपल्याला सांगता येतात. तर काही दिवस ते काही आठवड्यामध्ये समाप्त होणारं जे प्रशिक्षण आहे त्याला म्हणायचं अल्पकालीन प्रशिक्षण. आणि शक्यतो सेवाकालीन प्रशिक्षण जे आहे ते या ठिकाणी अल्पकालीन प्रशिक्षण म्हणून आपण त्याला या ठिकाणी सांगू शकतो. तर दीर्घकालीन प्रशिक्षण जे आहे हे सहा महिन्याच्या म्हणजे कालावधीपासून ते काही वर्षापर्यंत त्या ठिकाणी ते असू शकतं. I A S, I P S, हां पोलीस, सैनिक या म्हणजे कर्मचाऱ्यांना देण्यात येणारं प्रशिक्षण हे आपल्याला दीर्घकालीन असतं असं या ठिकाणी म्हणू शकतो. किंवा मग दुसरं महत्त्वाचं या ठिकाणी जे प्रवेशपूर्व प्रशिक्षण आहे ते सुद्धा दीर्घकालीन प्रशिक्षण असतं की त्यामध्ये मग तुमचं M B B S, engineering ह्या सर्व I I T जेवढे काही या ठिकाणी हे व्यावसायिक जे प्रशिक्षण आहेत ते सर्व दीर्घकालीन प्रशिक्षणामध्ये मोडताना आपल्याला दिसून येतात. तर या पद्धतीनं या म्हणजे पोलीस प्रशिक्षण असेल, I A S अधिकाऱ्यांना देण्यात येणारं प्रशिक्षण असेल, एम बी बी एस प्रशिक्षण असेल, हे सर्व दीर्घकालीन प्रशिक्षणामध्ये मोडणारे प्रशिक्षणाचे प्रकार आपल्याला सांगता येतात. तर हे दोन प्रकार आपण या ठिकाणी सांगू शकतो. यानंतर पुढचा प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येतो तो म्हणजे विभागानुसार, म्हणजे नेमकं कोणत्या ठिकाणच्या लोकांना या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं त्यावरून या ठिकाणी विभागीय आणि केंद्रीय असे या ठिकाणी प्रशिक्षणाचे प्रकार आपण सांगू शकतो. तर त्यामध्ये विभागीय प्रशिक्षणाला खातेनिहाय प्रशिक्षण असं सुद्धा म्हणतात. म्हणजे प्रत्येक खात्यानं आपल्या खात्यात संबंधित प्रशासकीय ज्ञान आणि माहिती नागरी सेवकांना देण्याच्या हेतूनं जे काही प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जात असेल त्याला या ठिकाणी आपल्याला विभागीय प्रशिक्षण असं या ठिकाणी म्हणता येतं. म्हणजे एका विशिष्ट विभागामार्फत त्या विभागामधल्या कर्मचाऱ्यांना संबंधित खात्याविषयीचं ज्ञान देण्यासाठी जे प्रशिक्षण दिलं जातं त्याला आपण विभागीय प्रशिक्षण असं या ठिकाणी म्हणू शकतो. तसंच आता या ठिकाणी हे जे काही विभागीय प्रशिक्षण आहे हे विभागीय प्रशिक्षण देण्यासाठी मग संबंधित संघटनेमधील किंवा त्या खात्यामधील जे वरिष्ठ अनुभवी अधिकारी आहेत ते अधिकारी आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना ते प्रशिक्षण देत असतात. उदाहरणार्थ आपल्याला पोस्ट, तार, टेलिफोन या खात्यामधील सेवकांना दिलं जाणारं जे प्रशिक्षण आहे हे विभागीय प्रशिक्षणाचे उदाहरण आपल्या या ठिकाणी आहेत असे या ठिकाणी म्हणता येतं. तसेच जो दुसरा भाग या ठिकाणी सांगितलेला आहे तो म्हणजे केंद्रीभूत प्रशिक्षण. म्हणजेच या ठिकाणी हे जे प्रशिक्षण आहे हे सर्वसामान्य स्वरूपाचं प्रशिक्षण असतं आणि असं प्रशिक्षण हे केंद्र सरकारकडून किंवा विशिष्ट खात्याकडून, संस्थेकडून, संघटनेकडून या ठिकाणी दिलं जातं आणि विशिष्ट पदासाठी विशिष्ट पात्रतेचे उमेदवार यासाठी आवश्यक असतात आणि अशावेळी प्रशिक्षण देऊन उमेदवारांची योग्यता आणि कार्यक्षमता वाढवण्यात येते. आता या ठिकाणी आपल्याला पुन्हा तेच तेच उदाहरण याच्यामध्ये येणार आहेत.
की केंद्रीय केंद्रीभूत प्रशिक्षण जे आहे ते केंद्रीभूत प्रशिक्षण आपल्याला I A S, I P S या अधिकाऱ्यांना देण्यात येणारं जे प्रशिक्षण आहे ते आपल्याला केंद्रीभूत प्रशिक्षण म्हणता येईल. विशेष करून I A S अधिकाऱ्यांना देण्यात येणारं प्रशिक्षण हे केंद्रीभूत किंवा केंद्रित प्रशिक्षण आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. केंद्रभूत, केंद्रीभूत असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. तर यामध्ये तसेच फॉरेस्ट ऑफिसरना सुद्धा देण्यात येणारं जे प्रशिक्षण आहे त्याला सुद्धा आपण केंद्रित प्रशिक्षण या ठिकाणी म्हणू शकतो किंवा केंद्रीय केंद्रभूत असं प्रशिक्षण या ठिकाणी त्यांना दिलं जातं. तर विभागीय आणि केंद्रीय या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला हे प्रशिक्षणाचे प्रकार सांगता येतात. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे व्यावसायिक आणि पार्श्वभूमी. व्यावसायिक प्रशिक्षण आणि पार्श्वभूमी प्रशिक्षण. आता यामध्ये व्यावसायिक प्रशिक्षण म्हणजे विशिष्ट कार्यासाठी विशिष्ट प्रकारचं कौशल्य किंवा तंत्र आवश्यक असतं. उदाहरणार्थ एम बी बी एस, गुप्तचर पोलीस इत्यादी कर्मचाऱ्यांना किंवा इत्यादी उमेदवारांना देण्यात येणारं जे प्रशिक्षण आहे ते आहे व्यावसायिक प्रशिक्षण. म्हणजे विशिष्ट व्यवसाय, तुम्ही टायपिंगचं घ्या, हां, कॉम्प्युटरचं घ्या, इंजिनिअरिंग, हे सर्व या ठिकाणी जे आहेत म्हणजे एखाद्या विशिष्ट कौशल्याची निर्मिती संबंधित व्यक्तीमध्ये जेव्हा आपण करत असतो तेव्हा त्याला देण्यात येणारं प्रशिक्षण हे कसं आहे, व्यावसायिक आहे. डी एड, बी एड हे जे प्रशिक्षणाचे प्रकार आहेत ते सर्व म्हणजे उदाहरणं आहेत ते आपल्याला व्यावसायिक प्रशिक्षणामध्ये या ठिकाणी मोडता येतात किंवा सांगता येतात. दुसरं आणखीन आपल्या याच्यामध्ये लॉ, एल एल बी या हे जे काही प्रशिक्षण आहे ते सुद्धा व्यावसायिक प्रशिक्षण आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. तर या ठिकाणी व्यावसायिक प्रशिक्षण जे आहे ते कर्मचाऱ्यांना त्यांचं दैनंदिन कार्य करण्यासाठी आवश्यक असणारी जी काही कौशल्य आहेत आणि तंत्र जी व्यावसायिक प्रशिक्षणाच्या माध्यमामधून त्या कर्मचाऱ्यांमध्ये आपल्याला विकसित करता येतात. तर याच्या विरुद्ध जो दुसरा प्रकार या ठिकाणी प्रशिक्षणाचा आहे तो म्हणजे पार्श्वभूमी प्रशिक्षण. आता पार्श्वभूमी प्रशिक्षणाचा उद्देश जो आहे तो उद्देश अतिशय व्यापक असतो. व्यावसायिक प्रशिक्षणाचा उद्देश हा संकुचित असतो, म्हणजे तो केवळ एका कार्याशी रिलेटेड या ठिकाणी हे प्रशिक्षण असतं. परंतु जे पार्श्वभूमी स्वरूपाचं प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण आपल्याला म्हणजे अगदी सर्व समस्यांचा विचार करणारं असं हे प्रशिक्षण या ठिकाणी असतं किंवा समाजामधल्या सर्वांगाचा विचार करायला लावणारं असं हे प्रशिक्षण या ठिकाणी आहे. तर थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की या प्रशिक्षणाद्वारे कर्मचाऱ्यांचा दृष्टिकोन, व्यापक त्या ठिकाणी बनविला जातो. कर्मचाऱ्यांना सामाजिक, आर्थिक समस्यांचं आकलन व्हावं म्हणून या ठिकाणी त्यांना सामाजिक शास्त्रांचं ज्ञान दिलं जातं. म्हणजे समाजामधल्या ज्या ज्या काही वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्या त्यांना लक्षात याव्यात आणि त्या समस्या सोडवण्यासाठीच्या ज्या काही त्यांच्याकडं म्हणजे ते जे काही कसब आहे ते कसब त्यांच्यामध्ये डेव्हलप व्हावं किंवा त्या समस्याकडं बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये विकसित व्हावा, या अनुषंगानं आपल्याला हे प्रशिक्षण देण्याची गरज असते. आणि मग हे प्रशिक्षण देण्यासाठी त्यांना विशेषतः सामाजिक शास्त्र, मग सामाजिक शास्त्रामध्ये समाजामधल्या वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास करण्यासाठी समाजशास्त्र आहे, आर्थिक समस्यांचा अभ्यास करण्यासाठी अर्थशास्त्र आहे, प्रशासकीय समस्यांचा अभ्यास करण्यासाठी प्रशा लोकप्रशासन आहे. त्यानंतर इतिहा ऐतिहासिक म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कुठल्या घटना घडल्या आणि त्या कशा पद्धतीनं हाताळल्या यासाठी इतिहास आहे. ह्या सर्व गोष्टी, त्यानंतर राजकीय घडामोडींचा अभ्यास करण्यासाठी राज्यशास्त्रासारखा विषय आहे. भूगोलाचं ज्ञान असावं, भौगोलिक घटना वेगवेगळ्या ठिकाणचा परिसर वेगळा असतो भौगोलिकदृष्ट्या, तर त्याचा सुद्धा त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्राची भौगोलिक परिस्थिती त्यांना त्या ठिकाणी माहिती व्हावी म्हणून भूगोल आहे. तर ह्या सर्व सामाजिक शास्त्रांची त्यांना त्या ठिकाणी माहिती करून दिली जाते किंवा या सर्व सामाजिक शास्त्रांचा अभ्यास हा पार्श्वभूमी प्रशिक्षणामध्ये त्यांना त्या ठिकाणी करून घेतला जातो किंवा त्या सर्व सामाजिक शास्त्रांची ओळख त्यांना या पार्श्वभूमी अभ्यासामध्ये करावी लागते. तर यासाठी मग प्रशिक्षणाची व्यवस्था ही I A S, I P S अशा अधिकाऱ्यांसाठी केली जाते. त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला गटचर्चा याचं आयोजन करणं, तसंच मासिकं, ग्रंथालय, सिनेमा अशा विविध माध्यमांचा वापर करून कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना हे जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण दिलं जातं. तर यामध्ये पार्श्वभूमी प्रशिक्षण जे आहे ते अतिशय व्यापक स्वरूपाचं असतं आणि पार्श्वभूमी प्रशिक्षणाच्या माध्यमामधून कर्मचाऱ्याचा दृष्टिकोन हा व्यापक बनवला जातो. तर व्यावसायिक प्रशिक्षणामध्ये केवळ त्याला त्या एका विषयाचं ज्ञान, त्याच्यातली जे काही कौशल्य आहे, टेक्निकल बाबी आहेत त्या ठिकाणी त्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सांगितल्या जातात किंवा त्याच्यामध्ये त्या गोष्टींचा विकास हा घडवून आणला जातो. पुढचं आहे व्यक्तिगत आणि सामूहिक. व्यक्तिगत आणि सामूहिक. आता या ठिकाणी व्यक्तिगत प्रशिक्षण आणि सामूहिक प्रशिक्षण. आता इथं प्रशिक्षण देत असताना काही काही बाबींचं प्रशिक्षण देण्यासाठी जेव्हा एका व्यक्तीला एका वेळी एकाच व्यक्तीला ते प्रशिक्षण दिलं जाऊ शकतं तर त्या प्रशिक्षणाला आपण व्यक्तिगत प्रशिक्षण असं म्हणतो. म्हणजे जेव्हा एका वेळी एकाच व्यक्तीला आपल्याला ते प्रशिक्षण देता येतं त्याला आपण व्यक्तिगत प्रशिक्षण असं म्हणतो. आता व्यक्तिगत प्रश प्रशिक्षणाचं उदाहरण खूप तुमच्या परिचयाचं या ठिकाणी आपल्याला देता येतं, ते म्हणजे वाहन चालकाचं जे प्रशिक्षण आहे ते देण्यासाठी आपल्याला व्यक्तिगत प्रशिक्षण द्यावं लागतं. म्हणजे एका वेळी एकाच व्यक्तीला एक माणूस त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊ शकतो, म्हणून त्याला व्यक्तिगत प्रशिक्षण म्हणजे एक जो ट्रेनर आहे तो एका वेळी केवळ एकाच व्यक्तीला प्रशिक्षण देऊ शकतो. दुसरं या उलट आपल्याला सांगता येतं की अनेक व्यक्तींना एकत्रितरित्या देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाला आपण सामूहिक प्रशिक्षण असं म्हणतो. म्हणजे कसं असतं पहा यामध्ये की हे प्रशिक्षण देत असताना जे टेक्निकल बाबी आहेत की जिथं म्हणजे ते प्रत्यक्षात कृती करायची आहे आणि ती कृती करत असताना एकाच वेळी अनेक लोकांना ती कृती आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडून करून घेऊ शकत नाही, तर त्यावेळी ते व्यक्तिगत प्रशिक्षणाच्या माध्यमामधून त्याला ते प्रशिक्षण द्यावं लागतं. आणि सामूहिक प्रशिक्षणामध्ये एकाच वेळी अनेक लोकांना आपल्याला प्रशिक्षण देता येतं, एकाच वेळी अनेक लोक. आता त्यामध्ये जर तुम्ही आता डॉक्टर्स जर या ठिकाणी पाहिले, डॉक्टर्स लोकांना देण्यात येणारं प्रशिक्षण हे सामूहिक प्रशिक्षण आहे. पोलिसांना देण्यात येणारं प्रशिक्षण हे सामूहिक प्रशिक्षण आहे. I A S I P S अधिकाऱ्यांना देण्यात येणारं प्रशिक्षणसुद्धा सामूहिक प्रशिक्षण आहे. नर्सिंगमध्ये देण्यात येणारं प्रशिक्षणसुद्धा सामूहिक प्रशिक्षण आहे. डी एड बी एडमध्ये देण्यात येणारं प्रशिक्षण सामूहिक आहे. इंजिनिअरिंगमध्ये देण्यात येणारं प्रशिक्षणसुद्धा सामूहिक आहे. तर या पद्धतीनं हे सामूहिक प्रशिक्षण आपण इथं देऊ शकतो की जिथं एकाच वेळी अनेकांना ती संकल्पना आपल्याला सांगायची आहे तेव्हा आपल्याला सामूहिक प्रशिक्षण इथं देता येतं. तर या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला हे सामूहिक प्रशिक्षण जे आहे ते या पद्धतीनं सांगता येतं. दुसरं महत्त्वाचं याच्यामधलाच भाग म्हणजे एक व्यक्तिगत झालं, सामूहिक झालं, परत त्याच्यामध्ये विशाल समूहाचं एक प्रशिक्षण असतं. विशाल समूहाचं प्रशिक्षण म्हणजे जेव्हा हजारोच्या संख्येने प्रशिक्षणार्थी एकत्रित येतात. आता जे आपण सा सामूहिक प्रशिक्षण म्हटलं का त्यामध्ये तीनशे, चारशे, पाचशेपर्यंत ती संख्या असू शकते किंवा जास्तीत जास्त सहाशे, सातशेपर्यंत, पण ती हजाराच्या पुढं नसते.
परंतु अगदी हजारो कर्मचारी एकत्रित येऊन आणून त्यांना जेव्हा प्रशिक्षण दिलं जातं त्या प्रशिक्षणाला आपण विशाल समूहाचं प्रशिक्षण म्हणतो. विशाल मोठा त्या ठिकाणी समूह आहे की म्हणजे एखाद्या मोठ्या सभागृहामध्ये अशा प्रशिक्षणाची व्यवस्थाही करण्यात येते किंवा अगदी ओपन ग्राउंडवरती सुद्धा अशा प्रशिक्षणाची व्यवस्थाही केली जाऊ शकते. उदाहरणार्थ उदाहरण आपल्याला घेता येतं ते म्हणजे निर्वाचन आयोगाकडून मतदान केंद्र अधिकाऱ्यांना देण्यात येणारं जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण विशाल समूह प्रशिक्षणाचं सर्वोत्तम उदाहरण आपल्याला सांगता येईल की अगदी हजारोच्या संख्येने एकाच वेळी त्या ठिकाणी हे प्रशिक्षण दिल्या जातं. तर या पद्धतीनं आपल्याला प्रशिक्षणाचा हा प्रकार इथे सांगता येतो. तर हे वेगवेगळे प्रशिक्षणाचे प्रकार या ठिकाणी आहेत आणि या आजच्या भागामध्ये आपले हे प्रकार या ठिकाणी पूर्ण होतात. तर सर्वांनी या ठिकाणी हे जे प्रकार आहेत ते प्रकार पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका सुरुवातीपासून आणि व्यवस्थित तुमच्या म्हणजे नोटबुकमध्ये हे पॉईंट वगैरे तुम्ही नोट करून घ्या, जेणेकरून की तुम्हाला परीक्षेमध्ये याची अडचण येणार नाही. परीक्षा कोणत्या पद्धतीच्या होतील ते आणखीनही या ठिकाणी म्हणजे स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळं तुमचा या ठिकाणी दोन्ही पद्धतीच्या परीक्षा देण्यासाठीची तुमची या ठिकाणी तयारी असावी. एम सी क्यू आलं, कारण सध्याला एम सी क्यूच्या परीक्षा या ठिकाणी होत आहेत, ते जरी आलं तरी तुमच्याकडे जर तुम्ही मुद्देसूद तुमच्याकडे टिप्पणी केली तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सहज त्या ठिकाणी लक्षात येतील आणि तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी अचूक असे उत्तरं शोधू शकाल. तर आजच्या या भागामध्ये आपण इथे थांबूयात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते आणि आजच्या भागामध्ये या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद.